राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने छटपूजेनिमित्त पाणी वाटपाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर यांच्या वतीने पावन पर्व छटपूजेनिमित्त पाणी वाटपाचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रवक्ते अनंत परांजपे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि ठाणे जिल्हाध्यक्ष नजीम मुल्ला यांच्या आदेशाने सदर उपक्रम रायलादेवी तलाव, वागळे इस्टेट, ठाणे येथे राबवण्यात आले. छटपूजेचे महत्त्व उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात आहे. छटपूजा ही उत्तर भारतातील स्त्रिया करत असलेली एक प्रकारची सूर्यपूजा आहे आणि हेच महत्त्व ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहराच्या वतीने पाणी वाटप करण्यात आले. यावेळी सदर उपक्रमाच्या वेळी माजी नगरसेवक व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुहास देसाई, सचिव महाराष्ट्र प्रदेश रमेश इंदिसे आणि शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरचिटणीस मोहम्मद झिया सय्यद, व्यापारी सेल उपाध्यक्ष आदेश सिंग, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष भागवत भद्रे, अध्यक्ष कोपरी पाचपाखाडी विधानसभा अजित ओझा, कार्याध्यक्ष आरोग्य सेल संतोष यादव, सरचिटणीस युवक ठाणे जिल्हा विष्णू घाडगे, अध्यक्ष असंघटित कामगार सेल ठाणे शहर तौफिक शेख, सरचिटणीस ठाणे जिल्हा रमीज शेख तसेच युवा कार्यकर्ता आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उपक्रमाचे आयोजन आदेश सिंह, उपाध्यक्ष व्यापारी सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे यांच्या वतीने करण्यात आले.
तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज इथे पाणी वाटपाचं काम करणं केलं, काय सांगाल त्या संदर्भात?
आज छठ महापर्व म्हणजे छठपूजा ही अख्ख्या भारतभर उत्साहात साजरी केली जाते. तसंच छठ पूजेच्या निमित्ताने बरेचसे भाविक इथे पूजेसाठी तलावाच्या ठिकाणी येतात आणि त्याच्यासाठी हे पाणी वाटपाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात आलं.
तर
हा लोकोपयोगी उपक्रम आहे, शंभर टक्के.
काय महत्त्व आहे छटपूजेचं? असं मग किती लोक इथे असे येतात दरवारीला आणि तुम्ही आज किती लोकांना पाणी वाटप केले?
बापरे, अजूनपर्यंत माझे पाच एक हजारच्या वरती झाली. अजूनपर्यंत पाच पाच ते किती पाच हजारच्या वरती अजूनपर्यंत पाण्याच्या बाबत, कारण लोक लांबनं लांबनं येतात त्या पूजेच्या निमित्ताने आणि मग त्यांना पाण्याची वगैरे व्यवस्था करणं एक पार्ट म्हणून हा आपला पक्षाचा एक पार्ट, पक्षातर्फे ती एक सेवा करायची संधी असते, ती नक्कीच आपण सोडली नाही पाहिजे. त्या निमित्ताने आमच्या वाघेश्वरच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, व्यापारी क्षेत्राचे उपाध्यक्ष वगैरे सगळ्यांनी एकत्र होऊन हा कार्यक्रम आयोजित केला.
संपूर्ण ठाणे परिसरातनं त्या छठ महापर्वाच्या निमित्तानं जे भाविक लोक पूजेच्या निमित्तानं अशा पाण्याच्या ठिकाणी पूजा अर्पण करण्यासाठी येत असतात, तर लांबून लांबून येणाऱ्या लोकांना पाण्याची सोय घडावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आमचं सगळं तरुण मंडळी, तरुण पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी ह्या लोकांनी हजारो बाटल्यांचं पाणी वाटपाचा कार्यक्रम कोलशेत तरीचा पाडा या घाटावरही आयोजित केलेला आहे आणि ह्याही ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि दोन्ही ठिकाणी कार्यरत आहेत. आणि आमचं वरिष्ठ येणार त्यांना आमचं कर्तव्य त्यांचं मनोबल वाढवणे, लोकांनाही आमच्या पक्षाचं काय दर्शन दाखवणे, यासाठी आम्ही या कार्यक्रमाला हजर झालो.
तर दरवर्षी इथे छटपूजा होते, तर हा कार्य उपक्रम तुम्ही दरवर्षी राबवणार आहात का?
हो, यस, अर्थातच, कारण का पाणी, अन्न आणि रक्तदान याशिवाय मोठं दान कुठलं नाही दुनियेत. हे श्रेष्ठ दान आहे, ते आम्ही राबवणार, कंपल्सरी ठेवणार.
आज ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचा उद्योग व्यापार सेल जो आहे त्याचे उपाध्यक्ष आदेश सिंग आणि ठाणे विधानसभा युथ काँग्रेसचे जे आमचे अ, अध्यक्ष आहेत विनीत अरे अजित ओझा, या दोघांनी मिळून खूप अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. पाणीचा दान किंवा पाणी आपण एक जे आस्था छठ पूजासाठी माणसं येणार आहेत त्यांना आम्ही पाणी पुरवून एक पुण्यचं काम करतोय. त्यानिमित्त मला इकडे येऊन खूप चांगला वाटतो आणि मी यांना शुभेच्छा देतो की खूप चांगला कार्यक्रम आहे. देवाने त्यांच्याकडून खूप चांगला कार्यक्रम करून घेतला आणि छठ मैयाला विनंती आहे की यांच्या आयुष्यात भरभर खुशी देऊन यांना यशस्वी करावा, हीच माझा हाच माझे दोन शब्द आहे.
राष्ट्रवादी पार्टी राष्ट्रवादी पार्टी की तरफ से ये प्रोग्राम हमारे परांजपे साहब, नजीब मुल्ला साहब, सुभाष देसाई साहब, रमेश इंदिसे साहब, इन लोग के द्वारा आयोजक करने के लिए प्रोग्राम कहा गया. मैं व्यापार मंडल उपाध्यक्ष आदेश सिंह ये प्रोग्राम रायला देवी में किया और छठ मैया में पानी पिलाना बहुत पुण्य का काम माना जाता है. ये उत्तर भारतीयों का सबसे उच्च त्योहार में छठ मैया की गिनती के होती है.
अच्छा, कितने लोगों को आपने यहाँ पे पानी बांटा है?
अभी तक हम लोगों ने पाँच हजार से ज़्यादा लोगों को पानी का.
ये आपका पहला ही उप- उपक्रम है यहाँ का?
जी जी सर.
तो हर हर, हर, हर साल छठ पूजा यहाँ पे?
हर साल छठ पूजा होगी. राष्ट्रवादी परिवार हर साल छठ पूजा में चढ़ बढ़ के भाग लेगा.